भगवत गीता अध्याय अकरावा विश्वरूप दर्शन योग अर्जुन म्हणाला माझ्यावर कृपा करण्यासाठी आपण जो अत्यंत गुप्त आध्यात्मविषयक उपदेश मला केला त्याने माझे हे अज्ञान नाहीसे झाले कारण हे नैना मी आपल्याकडून भूतांची उत्पत्ती आणि प्रलय विस्तारपूर्वक ऐकले आहेत तसेच आपला अविनाशी प्रभावही ऐकला आहे हे परमेश्वरा आपण आपल्याविषयी जसे सांगत आहात ते बरोबर तसेच आहे हे पुरुषोत्तमा आपले ज्ञान ऐश्वर शक्ती बल वीर्य आणि तेज यांनी युक्त ईश्वरी स्वरूप मला प्रत्यक्ष पाहण्याची इच्छा आहे हे प्रभो जर मला आपले ते रूप पाहता येईल असे आपल्याला वाटत असेल तर हे योगेश्वरा त्या अविनाशी स्वरूपाचे मला दर्शन घडवा भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे पार्था आता तू माझी शेकडो हजारो नाना प्रकारची नाना रंगाची आणि नाना आकारांची अलौकिक रूपे पहा हे भारता माझ्यामध्ये अदितीच्या बारा पुत्रांना आठ वसूंना अकरा रुद्रांना दोन्ही अश्विनी कुमारांना आणि एकोणपन्नास मरुद्गनांना पहा तसेच आणखीही पुष्कळशी यापूर्वी न पाहिलेली आश्चर्यकारक रूपे पहा हे अर्जुना आता या माझ्या शरीरात एकत्रित एक असलेले चराचरासह संपूर्ण जग पहा तसेच इतरही जे काही तुला पाहण्याची इच्छा असेल ते पहा परंतु मला तू या तुझ्या चर्मचक्षुंनी खात्रीने पाहू शक शकणार नाहीस म्हणून मी तुला दिव्य दृष्टी देतो तिच्या सहाय्याने तू माझी ईश्वरी योगशक्ती पाहा संजय म्हणाले हे महाराज महायोगेश्वर आणि सर्व पापांचा नाश करणाऱ्या भगवंतांनी अर्थात श्रीकृष्णाने असे सांगून मग पार्थाला अर्थात अर्जुनाला परम ऐश्वरयुक्त दिव्य स्वरूप दाखविले अनेक तोंडे व डोळे असलेले अनेक आश्चर्यकारक दर्शने असलेल्या पुष्कळशा दिव्य अलंकारांनी विभूषित आणि पुष्कळशी दिव्य शस्त्रे हातात घेतलेल्या दिव्य माळा आणि वस्त्रे धारण केलेल्या तसेच दिव्यगंधांना विभूषित सर्व प्रकारच्या आश्चर्याने युक्त अनंत स्वरूप सर्व बाजूंनी तोंडे असलेल्या विराट स्वरूप परमदेव परमेश्वराला अर्जुनाने पाहिले आकाशात हजार सूर्य एकदम उगवले असता जो प्रकाश पडेल तोही त्या विश्वरूप परमात्म्याच्या प्रकाशा इतका कदाचितच होईल म्हणजे होणार नाही पांडवाने त्यावेळी अनेक प्रकारात विभागलेले संपूर्ण जग देवादिदेव भगवान श्रीकृष्णांच्या त्या शरीरात एकत्रित असलेले पाहिले त्यानंतर तो आश्चर्यचकित झालेला व अंगावर रोमांच उभे राहिलेला धनंजय अर्थात अर्जुन प्रकाशमय विश्वरूप परमात्म्याला श्रद्धा भक्तीसह मस्तकाने प्रणाम करून हात जोडून म्हणाला अर्जुन म्हणाला हे देवा मी आपल्या दिव्य देहात संपूर्ण देवांना तसेच अनेक भूतांच्या समुदायांना कमळाच्या आसनावर विराजमान झालेल्या ब्रह्मदेवांना शंकरांना सर्व ऋषींना तसेच दिव्य सर्पांना पाहत आहे हे, हे संपूर्ण विश्वाचे स्वामी मी आपल्याला अनेक बाहू पोटे तोंडे आणि डोळे असलेले तसेच सर्व बाजूंनी अनंतरूपे असलेले पाहत आहे हे, हे विश्वरूपा मला आपला ना अंत दिसतो ना मध्य दिसत ना आरंभ मी आपल्याला मुकुट घातलेला गदा व चक्र धारण केलेले सर्व बाजूंनी प्रकाशमान तेजाचा समूह असे प्रज्वलित अग्नी व सूर्य यांच्याप्रमाणे तेजाने युक्त पाहण्यास अतिशय कठीण आणि सर्व दृष्टीने अमर्याद असे पाहत आहे आपणच जाणण्याजोगे परम ब्रह्म परमात्मा आहात आपणच या जगाचे परम आधार आहात आपणच अनादि धर्माचे रक्षक आहात आणि आपणच अविनाशी सनातन पुरुष आहात असे मला वाटते आपण आधी मध्य आणि अंत नसलेले अनंत सामर्थ्याने युक्त अनंत भाऊ असलेले चंद्र व सूर्य हे ज्यांचे नेत्र आहेत पेटलेल्या अग्निसारखे ज्यांचे मुख आहे आणि आपल्या तेजाने या जगाला तापविणारे असे आहात असे मला दिसते हे महात्मन हे स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यामधील आकाश आणि सर्व दिशा फक्त आपण एकट्यानेच व्यापून टाकले आहेत आपले हे, हे अलौकिक आणि भयंकर रूप पाहून तिन्ही लोक अत्यंत भयभीत झाले आहेत तेच देवतांचे समुदाय आपल्यात शिरत आहेत आणि काय काही भयभीत होऊन हात जोडून आपल्या नावांचे व गुणांचे वर्णन करीत आहेत तसेच महर्षी व सिद्ध यांचे समुदाय सर्वांचे कल्याण होवो अशी मंगलाशा करून उत्तमोत्तम श्रोत्य म्हणून आपली स्तुती करीत आहेत अकरा रुद्र बारा आदित्य तसे आठ वसु साध्यश्वे विश्वदेवे दोन अश्विनी कुमार मरुद्गन आणि पितरांचे समुदाय तसेच गंधर्व यक्ष राक्षस आणि सिद्धांचे समुदाय आहेत ते सर्व चकित होऊन आपल्याकडे पाहत आहेत हे महाबाहो आपले अनेक तोंडे अनेक डोळे अनेक हात मांड्या व पाय असलेले अनेक पोटांचे आणि अनेक दाढांमुळे अतिशय भयंकर असे महान रूप पाहून सर्व लोक व्याकुळ होत आहेत तसेच मीही व्याकुळ होत आहे कारण हे विष्णू आकाशाला जाऊन भिडलेल्या तेजस्वी अनेक रंगाने युक्त पसरलेली तोंडे व तेजस्वी विशाल डोळे यांनी युक्त अशा आपल्याला पाहून भयभीत अंतकरण झालेले माझे धैर्य व शांती नाहीशी झाली आहे दाढांमुळे भयानक व प्रलय काळच्या अग्निसारखी प्रज्वलित आपली तोंडे पाहून मला दिशा कळेनाशा झाल्या असून माझे हरपले आहे म्हणून हे देवादिदेव हे, देव, हे जगन्निवासा आपण प्रसन्न व्हा ते सर्व धृतराष्ट्रांचे पुत्र राजसमुदायासह आपल्यात प्रवेश करीत आहेत आणि पितामह भ्रीष्म द्रोणाचार्य तसेच तो कर्ण आणि आपल्या बाजूंच्याही प्रमुख योद्ध्यांसह सगळेच आपल्या दाढांमुळे भयंकर दिसणाऱ्या तोंडात मोठ्या वेगाने धावत धावत जात आहेत आणि कित्येक डोकी चिरलेले आपल्या दातांच्या फटीत अडकलेले दिसत आहेत ज्याप्रमाणे नद्यांचे पुष्कळशे जलप्रवाह स्वाभाविकच समुद्राच्या दिशेने धावत येतात अर्थात समुद्रात प्रवेश करतात त्याचप्रमाणे ते मनुष्य लोकातील वीर आपल्या प्रज्वलित तोंडात शिरत आहेत जसे पतंग नष्ट होण्यासाठी पेटलेल्या अग्नीत अतिशय वेगाने धावत शिरतात तसेच हे सर्व लोकही स्वतःच्या नाशासाठी आपल्या तोंडात अतिशय वेगाने धावत प्रवेश करीत आहेत आपण त्या सर्व लोकांना प्रज्वलित तोंडांनी गिळत गिळत सर्व बाजूने वारंवार साठत आहात हे विष्णू आपला प्रखर प्रकाश सर्व जगाला तेजाने पूर्ण भरून तापवीत आहे मला सांगा की भयंकर रूप धारण करणारे आपण कोण आहात हे देवश्रेष्ठा आपणास नमस्कार असो आपण प्रसन्न व्हा आदिपुरुष अशा आपल्याला मी विशेष रीतीने जाणू इच्छितो कारण आपली ही करनी मला कळत नाही भगवान श्रीकृष्ण म्हणाले मी लोकांचा नाश करणारा वाढलेला महाकाल आहे यावेळी या, या लोकांच्या नाशासाठी मी प्रवृत्त झालो आहे म्हणून शत्रू सैन्यात जे योद्धे आहेत ते सर्व तुझ्याशिवायही राहणार नाहीत म्हणजेच तू युद्ध केले नाहीस तरी या सर्वांचा नाश होणार आहे म्हणूनच तू उठ यश मिळव शत्रूंना जिंकून धनधान्य संपन्न राज्याचा उपभोग घे हे सर्व शूरवीर आधीच माझ्याकडून मारले गेलेले आहेत हे सवसाची अर्जुना तू फक्त निमित्त मात्र हो द्रोणाचार्य आणि पितामह भीष्म तसेच जयभद्र आणि कर्ण त्याचप्रमाणे माझ्याकडून मारल्या गेलेल्या इतरही पुष्कळ शूरयोद्धांना तू मार भिवू नकोस युद्धात तू खात्रीने शत्रूंना जिंकशील म्हणून युद्ध कर संजय म्हणाले भगवान केशवांचे हे बोलणे ऐकून किरीटी अर्जुनाने हात जोडून कापत कापत नमस्कार केला आणि फिरूनही अत्यंत भयभीत होऊन प्रणाम करून भगवान श्रीकृष्णांना सद्दीत होऊन तो म्हणाला अर्जुन म्हणाला हे अंतर्यामी श्रीकृष्णा श्रीकृष्ण आपले नाव गुण आणि प्रभाव यांच्या वर्णनाने जग अतिशय आनंदित होते व तुमच्यावर अतिशय प्रेम करू लागते तसेच राक्षस राक्ष दिशात पळून दिशा जात आहेत आणि सर्व सद्धिगणाचे समुदाय आपल्याला नमस्कार करीत आहेत हे योग्यच होय हे महात्मन ब्रह्मदेवाचे ही अधिकारण आणि सर्वात श्रेष्ठ अशा आपल्याला हे नमस्कार का बरे करणार नाहीत कारण हे अनंता हे देवादिदेवा हे जगनिवासा जे सत असत व त्यापलीकडे अक्षरार्थ सचिदानंद घन ब्रह्म आहे ते आपणच आहात आपण आदिदेव आणि सनातन पुरुष आहात आपण या जगाचे परम परम आश्रयस्थान आहात जग जाणणारेही आपणच व जाणण्याजोगेही आपणच आहात परमधामही आपणच आहात हे अनंतरूपा आपण हे सर्व विश्व व्यापले आहे आपण वायू यमराज अग्नी वरुण चंद्र प्रजेचे स्वामी ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवाचेही जनक आहात आपल्याला हजार वेळा नमस्कार नमस्कार असो आपणाला आणखीही वारंवार नमस्कार नमस्कार असो हे अनंत सामर्थ्यशाली आपल्याला पुढून व मागूनही नमस्कार हे सर्वात आपल्याला सर्व बाजूने नमस्कार असो कारण अनंत पराक्रमशाली व आपण सर्व जग व्यापले आहे म्हणून आपण सर्वरूप आहात आपला हा प्रभाव न जाण जाणवल्यामुळे आपण माझे मित्र आहात असे मानून प्रेमाने किंवा चुकीने मी हे कृष्णा हे यादवा हे सख्या असे जे काही विचार न करता मुद्दा म्हटले असेल आणि हे अच्युता माझ्याकडून विनोदासाठी फिरताना झोपताना बसल्यावेळी आणि भोजन इत्यादी करताना आपल्या एकांतात किंवा त्या मित्रांच्या समक्ष जो अपमान झाला असेल त्या सर्व अपराधांचे अचिंत्य प्रभावशाली अशा आपल्याकडे मी क्षमा मागतो आपण या चराचर जगताचे जनक आहात तसेच सर्वश्रेष्ठ गुरु व अत्यंत पूजनीय आहात हे अतुलनीय प्रभावा त्रैलोक्यात आपल्या बरोबरीचा दुसरा कोणी नाही मग आपल्याहून श्रेष्ठ असा कसा असू शकेल म्हणूनच हे प्रभो मी आपल्या चरणावर शरीराने लोटांगण घालून नमस्कार करून स्तुत्य अशा आपण ईश्वराने प्रसन्न व्हावे म्हणून प्रार्थना करीत आहे हे देवा वडील जसे पुत्राचे मित्र जसे मित्राचे आणि पती जसे आपल्या प्रियतम पत्नीचे अपराध सहन करतात तसेच आपणही माझे अपराध सहन करण्यास योग्य आहात पूर्वी न पाहिलेले आपले हे आश्चर्यकारक रूप पाहून मी आनंदित झालो आहे आणि माझे मन भीतीने अतिशय व्याकुळे होत आहे म्हणून आपण मला ते चतुर्भुज विष्णू रूपच दाखवा हे देवेशा हे जगन्निवासा प्रसन्न व्हा मी पाहिल्यासारखेच आपणाला मुकुट धारण केलेले तसेच गदा आणि चक्र हातात घेतलेले पाहू इच्छितो म्हणून हे विश्व विश्वस्वरूपा हे सहस्रबाहू आपण त्यात चतुर्भुज रूपाने प्रकट व्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे अर्जुना मी तुझ्यावर अनुग्रह करण्यासाठी आपल्या योगशक्तीच्या प्रभावाने हे माझे परम तेजमय सर्वांच्या आधी सीमा नसलेले विराट रूप तुला दाखवले ते तुझ्याशिवाय दुसरं कोणीही यापूर्वी पाहिले नव्हते हे अर्जुना मानव लोकात अशा प्रकारच्या विश्वरूपधारी मी वेदांच्या आणि यज्ञाच्या अध्ययनाने दानाने वैदिक कर्माने आणि उग्र तपश्चर्यानेही तुझ्या दुसऱ्याकडून पाहिला जाणे शक्य नाही माझे या प्रकारचे हे भयंकर रूप पाहून तू भयभूत होऊ नकोस किंवा गोंधळून जाऊ नकोस तू भीती सोडून प्रीतीयुक्त अंत करणारे तेच माझे हे शंख चक्र कथा धारण केले चतुर्भुज रूप पुन्हा पहा संजय म्हणाले भगवान वासुदेवांनी अर्जुनाला असे सांगून पुन्हा तसलेच आपले चतुर्भुज रूप दाखवले आणि पुन्हा महात्मा श्रीकृष्णांनी सौम्य रूप धारण करून भयभीत अर्जुनाला धीर दिला अर्जुन म्हणाला हे जनार्दन आपले हे अतिशय शांत मनुष्यरूप पाहून आता माझे मन स्थिर झाले असून मी माझ्या मूळ स्थितीला प्राप्त झालो आहे भगवान श्रीकृष्ण म्हणाले माझे हे चतुर्भुज रूप तू पाहिलेस ते पाहाव्यास मिळणे अतिशय दुर्लभ आहे देवसुद्धा नेहमी या रूपाच्या दर्शनाची इच्छा करीत असतात तू जे मला पाहिलेस तशा माझ्या चतुर्भुज रूपांचे दर्शन वेदांनी तपांनी दानाज्ञान आणि यज्ञही मिळणे शक्य नाही परंतु हे परंत पार्जुना अनन्य भक्तीने या प्रकारच्या चतुर्भुज रूपधारी मला प्रत्यक्ष पाहणे तत्वता जाणणे तसेच माझ्यात प्रवेश करणे अर्थात माझ्याशी एकरूप होणेही शक्य आहे हे पांडवा जो पुरुष केवळ माझ्यासाठी सर्व कर्तव्य कर्म करणारा मलाच परम आश्रय मानणारा माझा भक्त आसक्तिरहित असतो आणि सर्व भूत मात्राविषयी निर्वेर्य असतो तो अनन्य भक्त मलाच प्राप्त होतो ओम हे परम सत्य आहे याप्रमाणे गीता रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील विश्वरूप दर्शन योग नावाचा हा अकरावा अध्याय समाप्त झाला भगवद्गीतेचा अकरा अध्या अकरावा अध्याय विश्वरूपदर्शन याचा सारांश भगवान श्रीकृष्णांनी आपला विश्वरूप वैश्विक अवतार अर्जुनाला दाखवला ज्यात ब्रह्मांडातील सर्व काही समाविष्ट आहे विश्वरूप दर्शन योगाचे थोडक्यात वर्णन अर्ज अर्जाची इच्छा अर्जुन श्रीकृष्णाला आपले विश्वरूप दाखवण्याची विनंती करतो कारण त्याला कृष्णाच्या ईश्वरी सामर्थ्याचे प्रत्यक्ष दर्शन घ्यायचे असते कृष्णाचे विश्वरूप श्रीकृष्ण मग आपला विश्वरूप दाखवतात ज्यात अनंत हात पाय डोळे आणि विविध रंगाचे आणि आकारांचे रूपे दिसतात अर्जुनाची प्रतिक्रिया अर्जुनाला या खूप भीती वाटते पण त्याचबरोबर तो आश्चर्यचकितही होतो विश्वातील सर्व काही या रूपात अर्जुन भूत वर्तमान आणि भविष्यातील सर्व काही पाहतो तसेच देव तानू राजे आणि इतर सर्व प्राणी पाहतो भगवंताचे स्वरूप या रूपात श्रीकृष्ण जगाचा आधार नियंता आणि नाश करणारा ना म्हणून दिसतात अर्जुनाची प्रार्थना अर्जुन या दर्शनाने भयभीत होऊन भगवंताला आपली दया करण्याची प्रार्थना करतो आणि पूर्वीच्या रूपात परत येण्याची विनंती करतो या अध्यायात भगवान कृष्णांनी आपले विश्वरूप दाखवून अर्जुनाला जगाच्या स्वरूपाचे आणि ईश्वरी सामर्थ्याचे ज्ञान दिले आहे